नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये मी किरण कोतापकर कोकणातील वाटा हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे आमच्या गावच्या एकविरा देवीची जत्रा आणि हे आपण आवाज बघताय, पालखीची सुरुवात झालेली आहे. तर आपण लगेच निघणार आहोत पालखी सोहळ्याकडे. ए हाय मम्मी, काय थांब, ती मावशी आहे बघ तिकडं, ती बघ मावशी आहे बघ इकडं. बर. ए बाजू मम्मी, मम्मी इकडे.
थांब थांब राहू दे. तीन राऊंड होतात. काय आलं गे? वेगवेगळी दुकानं लागले आहे बघ कशी. मी खातो आता वडापाव, जाम भूक लागली आहे. मुंबईवरून आल्यापासून अन्नाचं कण नाही, फ्रेश झालो आणि लगेच मंदिराकडे. सो काकी वडापाव बनवतात, त्या वडापाव खाऊया आपण. ते 6 वाजता की 7 वाजता फोन लावला ना त्याने. हे वेगवेगळे दुकानं, चप्पल विप्पलचे पण दुकान आहे सगळे. भारी अरे. माझी मम्मी काय घेते? मम्मी बांगडा घेते, दाखव खायच्या बांगडा भरण्याचा. अरे वा वा, तुझ्या दाखव बांगड्या. बहिणी बहिणी सोपतो हो. मस्त. पालखी तिकडे थांबलेली आहे.
जो आवाज पुढून व्हायचा तो माघारी निघून गेला.
आता कोणी केलं?
अहो, त्याचा जो कोणी सारथी आहे
मग
कसं काय?
त्या प्रयत्नाने तो जर मरत नसेल, त्या सर्पाच्या उंदरामध्ये या काट्याला अंगवस्त्रामध्ये मोठ बांधून साधे बोला.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा,
नाही कळला, नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे आपल्या राज्यामध्ये सर्पाच्या उंदरामध्ये या मुलाला मी घेऊन गेलो.
ठीक आहे.
अंगवस्त्रामध्ये मोठ बांधून त्याला सर्पाच्या तोंडी दिलेला आहे.
आता तो मेला असेल.
तो मेला असेल.
दिवस एका एका सापाच्या 66 सारखे 10 क्लास क्रिया करतो, तर आम्हाला कसं काय समजलं रे?
हा.
तुम्ही कुठे कधी गेला?
अहो, आम्ही आपल्या
एक काम समजलं नाही. जागीच ध्यान करेल तुला. कुठे?
अरे दैवा काय हे करवेसी, अरे दैवा काय हे करवेसी, मातेच्या हस्ते बाळ पाजवेसी, मातेच्या हस्ते बाळ पाजवेसी. अरे दैवा काय हे.
पारका काळ झेपावला वादळा सारखा, काळ झेपावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजाला पारका, झाला रसिक गुणी राजाला. जावा जावा रे.